आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज दर्श अमावस्या आहे. ही अमावस्या काल सुरू झालेली होती आणि आज ती असणार आहे. तर आज आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही दर अमावस्येला करू शकता. तर बघा, मुख्य प्रवेशद्वार हे खूप महत्त्वाचं असतं आणि तिथूनच वाईट शक्ती, बाधा किंवा जे काही दोष असतात, अलक्ष्मी असते ती येत असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं देखील तिथूनच आगमन होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, या तिथीला म्हणजे अमावस्या या तिथीला दाराजवळ, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काही उपाय करायचे आहेत. एक दोन उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. जर हे उपाय आपण केले अमावस्येच्या दिवशी तर आपल्या घरामधली जी निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा ज्या वाईट शक्ती, बाधा आहेत, ज्या नजरदोष आहेत जे किंवा अजून कुठले दोष असतील जे आपल्या घरावरती येणार असतील किंवा जी संकटं आहेत आपल्या घरावरती येणार आहेत, तर ती सगळी संकटं या उपायांनी दूर होतात. वाईट शक्ती असतात त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाहीत. तर हे दोन ते तीन उपाय आपल्याला करायचे आहेत. आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठी देखील उपाय आहे आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी पण मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. कारण अमावस्या अशी तिथी आहे, या तिथी दिवशी जर आपण माता लक्ष्मीची सेवा केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपली जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारायला मदत होते. तर बघूया आपण ते कोणते उपाय आहेत. तर बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही तांब्या घ्या, स्वच्छ पाणी घ्या त्यामध्ये आणि त्यामध्ये तुरटीचा तुकडा मिसळायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर यामध्ये एक कापराची वडी टाकायची आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. बघा, तुरटीचा तुकडा छोटासा, कापराची वडी आणि हळद एवढ्या वस्तू टाकायच्या आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये अगदी थेंबभर गोमूत्र टाकायचं आहे आणि अशा या पाण्याने आपल्याला आपला जो उंबरठा आहे त्यावरती हे पाणी शिंपडायचं आहे. आज दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओ बघितल्याबरोबर लगेचच करू शकता किंवा तुम्ही रात्री बघत आहात, संध्याकाळी सहा नंतर बघत आहात तरी देखील तुम्ही आज हा उपाय करू शकता. दर अमावस्येला हा तुम्ही उपाय कधीही करू शकता. तर मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला असं पाणी शिंपडायचं आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये तुरटी असणं महत्त्वाचं आहे. तुरटी कुठेही तुम्हाला मिळून जाईल. तर अशीच जेव्हा आपण तुरटी अशा पाण्यामध्ये मिक्स करतो, तुरटी, कापूर, तर आपल्या घरामध्ये जर काही घराला नजरदोष झालेले असतील तर ते दूर होतात. जर कुठलं संकट आपल्या घरावर येणार असेल तर ते संकट देखील टळतं किंवा ते दूर होतं. अशा प्रकारचा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार कधीही करू शकता. दर अमावस्येला हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा प्रभाव खूप चांगला जाणवेल. आणि इतर दिवशी म्हणजे शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या घरामध्ये जास्तच निगेटिव्ह एनर्जी असेल, काहीतरी विचित्र गोष्टी घडत आहेत, कामात यश नाही आहे, मुलांना यश नाही, स्वतःला यश नाही कामामध्ये, तर तुम्ही हा उपाय जो आहे दर शनिवारी देखील करू शकता. पण अमावस्येला हा उपाय चुकवायचा नाही. आता बघा दुसरा उपाय काय आहे. ज्याप्रमाणे आपण घरातील सदस्यांची नजर काढत असतो, नजर उतरवत असतो, त्याप्रमाणे आपल्या वास्तूची देखील नजर उतरवणं खूप महत्त्वाचं आहे. तर काय करायचं आपल्याला यासाठी, सुक्या लाल पाच मिरच्या घ्यायच्या आहेत. सुक्या लाल पाच मिरच्या घ्यायच्या आहेत आणि थोडीशी मोहरी घ्यायची आहे. घरातील जेवढे सदस्य आहेत त्यांच्यावरून तुम्हाला तीन वेळा ही उतरवायची आहे, डोक्यापासून पायापर्यंत. लहान मुले असू द्यात, मोठी मुलं असू द्यात किंवा कोणतेही सदस्य असू द्यात, सगळ्यांवरून तुम्ही उतरवू शकता. किंवा एखादी आजारी व्यक्ती आहे त्यांच्यावरून उतरवायचं आहे. आणि मुख्य करून आपली जी मुलं आहेत त्यांच्यावरून तर हे उतरवायचंच आहे, डोक्यापासून पायापर्यंत. सुक्या लाल हिरव सॉरी सुक्या लाल मिरच्या आणि थोडीशी काळी मोहरी जी आपण फोडणीमध्ये वापरतो, हातामध्ये घ्यायचं आणि तीन वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवायचं आणि काही इडापिडा नजरदोष असतील त्या सर्व नष्ट होऊन जाऊ द्यात अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची. त्याचप्रमाणे नंतर याच मिरच्या आणि मोहरी घेऊन तुम्हाला मुख्य दारापाशी जायचं तुमच्या, आणि तुमच्या दारावरून ह्या मिरच्या आणि काळी मोहरी जी आहे ती तुम्हाला सात वेळा उतरवायची आहे. आणि त्यानंतर एखादा कापूर तुम्ही एका वाटीमध्ये घ्या, तो जाळा आणि त्यामध्ये तुम्हाला या मिरच्या ज्या आहेत आणि का ही जी मोहरी आहे तर ती टाकायची आहे. किंवा चूल असेल तर चुलीमध्ये टाकू शकता, शेणाच्या गौऱ्या असतील तर त्यामध्ये तुम्ही टाकू शकता, किंवा घरामध्ये तवा गरम करून गॅसवरती त्यावरती तुम्ही ह्या टाकू शकता. त्यानंतर या ज्या मिरच्या आहेत जळालेल्या आणि मोहरी ती घराच्या दक्षिणेकडे लांब फेकून द्यायचं आहे. अवश्य हा उपाय दर अमावस्येला करत चला. आपल्या घरामध्ये जे वास्तुदोष निर्माण झालेले असतात किंवा नजरदोष झालेले असतात मुलांना, ते याने दूर होतात. आता बघा हे दोन उपाय आपण घरातील वाईट शक्ती, बाधा किंवा जे काही नजरदोष आहेत घराला लागलेले ते घालवण्यासाठी बघितले. आता आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, तिचे आगमन आपल्या घरामध्ये व्हावं यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला पिंपळाची दोन पानं लागणार आहेत. पिंपळाची दोन पानं आणून ठेवा.
त्यानंतर घराचा जो मुख्य दरवाजा आहे आणि जो उंबरठा आहे आपला, त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला ही पिंपळाची पानं ठेवायची. देठ जो आहे आपल्याकडे करायचं नाही तर घराकडे करायचं आहे. त्यावरती थोड्या थोड्या अक्षता टाकायच्या, हळद कुंकू दोन्हीवरती व्हायचं आहे आणि दोन मातीच्या पणत्या घ्यायच्या आहेत तुम्हाला. यासाठी तुम्हाला मातीच्या पणत्या लागणार आहेत, तर दोन मातीच्या पणत्या तुम्ही घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये शक्य असेल तर तूप टाका, नसेल तर तुम्ही तेल देखील टाकू शकता. आणि हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये जोडवात टाकायची आहे दोन्ही दिव्यांमध्ये, म्हणजे दोन वातींची एक वात टाकायची आहे आणि दोन्ही दिवे प्रज्वलित करायचे आहेत. म्हणजे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर दोन पणत्या लावायच्यात पिंपळाच्या पानावरती. हा पण उपाय तुम्ही कधीही दिवसभरात करू शकता, रात्री करू शकता, संध्याकाळी करू शकता, आज तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता आणि दर अमावस्येला तुम्हाला हा करायचाच आहे. तर अशा पद्धतीने दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक एक लवंग तुम्हाला टाकायची आहे. दोन्ही दिव्यांमध्ये एक एक लवंग टाकायची आहे. हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये तू नेहमी स्थिर राहा, माझ्या घरामध्ये भरभराट होऊ देत, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा देखील मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मीचं तुम्हाला स्वागत करायचं आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा असेल की पिंपळाचं पान नसेल तर काय करू? तर बघा, शक्यतो पिंपळाचं पान तुम्ही आणा, नसेल तर विड्याची पानं तुम्ही ठेवलीत किंवा मग आंब्याची पानं ठेवली तरीही चालेल, पण शक्यतो पिंपळाचं पान असावं असा तुम्ही प्रयत्न करा. अगदीच नाही आहे पण आपल्याला हा उपाय तर करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येच्या दिवशी, तर तुम्ही विड्याचं पान किंवा मग आंब्याचं पान ठेवू शकता. तर नक्की हे तीनही उपाय करून बघा, नक्की तुम्हाला फरक पडेल. दर अमावस्येला हे उपाय कंटिन्युअस करत चला. व्हिडिओला पण जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे जे उपाय आहेत ते कळतील, नक्कीच त्यांना याचा उपयोग होईल.